नमस्कार मंडळी, आज आपण तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिराच्या कथा, इतिहास, वास्तुशास्त्र, पूजा, नवस, परडी सेवा आणि भक्ती परंपरेचा सुरेख आणि सखोल प्रवास करणार आहोत. हे मंदिर केवळ महाराष्ट्राचं गर्वित श्रद्धास्थान नाही, तर एक अखंड सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा आहे. इथल्या प्रत्येक दगडांमध्ये, हवेत आणि गाभाऱ्यात भक्तांचा विश्वास, परंपरेची गोडी आणि देवीच्या कृपेची अनुभूती मिसळलेली आहे. माळरानात वसलेलं हे मंदिर भक्तांचं श्रद्धास्थान आहे. मंदिरात पाऊल ठेवताना हिरवीगार घाट तसेच हवेत भरलेलं गोंधळीचं गाणं आणि मंदिराच्या प्रांगणामधील भक्तांचा उत्साह हे सर्व मनाचा ठाव घेतात. आई तुळजाभवानी ही आई संकटाच्या वेळी त्वरित मदतीला धावणारी, नवसाला फल देणारी आणि जीवनामध्ये सुख शांती देणारी अशी ही देवता आहे. इथे आलेल्या प्रत्येक भक्तिभावास तिचा अनुभव वेगळा आहे. तिचं रूप प्राचीन आणि तिच्या कृपेचा प्रवाह हा अखंड आहे. आणि आपण आज याच तुळजाभवानीचा संपूर्ण इतिहास आज पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. प्राचीन काळामध्ये कर्दम ऋषींची पत्नी म्हणजेच अनुभूती तपश्चर्या करत होती. कुकर नावाचा दैत्य तिला त्रास देऊ लागतो. अनुभूतीने परमेश्वरीला आर्त हाक मारली आणि देवीने त्वरित रूप धारण केलं, म्हणजेच त्वरिता. भगवतीने त्या दैत्याचा वध करून अनुभूतीला अभय दिलं. ही कथा केवळ तपश्चर्या किंवा शक्तिपूजन नाही, तर संकटामध्ये देवी ही प्रत्युत्तर देते असा भक्तांचा विश्वास आहे. त्वरित मदतीला धावून येणारी त्वरिता पुढे तिचं तुळजामध्ये रूपांतर झालं. त्यामुळेच तुळजाभवानीला संकट सम येणारी, नवस फेडणारी देवी असं देखील मानलं जातं. त्वरिता म्हणजेच आजची आपली तुळजाभवानी माता. भक्तांच्या रक्षणासाठी ही कायम तत्पर उभी असते. शिवाजी महाराजांसाठीही ही देवी विजयाची प्रेरणा आहे. देवीने भवानी तलवार दिल्याच्या अनेक दंतकथा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. छत्रपतींनी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद याच मंदिरात मिळवला होता. तुळजाभवानी मंदिराचा उल्लेख यादव आणि राष्ट्रकूट काळातही सापडतो. इसवी सन 12व्या शतकात यादव राजांनी मंदिराचा विस्तार केला होता. योगशक्ती आणि क्षात्रतेज यांचं प्रतीक म्हणून हे मंदिर मराठा साम्राज्याच्या काळात विशेष महत्त्वाचं झालं. मंदिर बांधणी हेमाडपंथी शैलीत आहे. मुख्य दरवाजावर आणि किल्ल्याच्या भक्कम पायावर बांधलेलं आहे. प्रवेशद्वारावर कलात्मक कोरीव काम आहे. पुराणातल्या कथा, देवीचं विजयगाथांनी हे मंदिर सजलेलं आहे. गाभाऱ्यात सिंहासनावर विराजमान असलेली 3 फूट उंच काळ्या दगडात अष्टभुजा मूर्ती आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजेच स्वतः निर्माण झालेली ही अशी मूर्ती आहे. आठव्या हातात विविध शस्त्रे, उजवा पाय हा महिषासुराचा वध दर्शवणारा आणि दोन्ही बाजूंनी सूर्य आणि चंद्र. मुकुटातील अद्भुत तेज यामुळे दर्शनच अद्वितीय असं वाटतं. सिंहासन चांदीचं किंवा सोन्याचं आहे आणि मूर्तीपोत, माळ, फुलांचे अलंकार देवीला शोभूनच दिसतात.
मंदिराच्या परिसरात आवारामध्ये धर्मकुंड, गोमुखतीर्थ, गणपती, अन्नपूर्णा, मातंगी, यमाई, नरसिंह, दत्त, खंडोबा अशी अनेक उपमंदिरे आहेत. बैठकीची ओवरी देखील आहे. सभामंडप आणि विविध तीर्थक्षेत्र आहेत. सभामंडपामध्ये सगळी जे कार्य होतात ती या सभामंडपामध्ये पार पडली जातात. गोमुख तीर्थ हे अत्यंत पवित्र असं तीर्थ आहे. तसेच महाराष्ट्राच्या लाखो घरांमध्ये तुळजाभवानी ही कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. कृष्णाष्टमी, नवरात्र, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, रंगपंचमी यांसारख्या उत्सवांमध्ये मंदिरामध्ये विशेष पूजा आणि भव्य आयोजन होते. मंदिराचे भक्तिपारायण वातावरण अखंड चालते. देवीला संकटातून तारणारी शक्ती मानतात. विशेषतः नवरात्र, घटस्थापना, रोजची आरती, विविध अलंकारांची पूजा, छबिना म्हणजे उत्सव मूर्तीची मिरवणूक, भक्तांचा जयघोष आणि गोंधळीचं गायन मंदिरातील वातावरणात एक ऊर्जा निर्माण करतं. भाविक विशिष्ट इच्छा, मनोकामना, गृहशांती, अपत्यप्राप्ती, सुख, आरोग्यासाठी नवस करतात. नवस ठरवून देवीपुढे ओटी, साडी, नारळ, नैवेद्य अर्पण करतात. काही फक्त गोंधळविधी, देवीपूजन आणि मंदिरात सेवा किंवा देवीच्या गावी मंदिर बांधतात. परडी सेवा विशेष मराठी परंपरा आहे. घरातील आजी किंवा वडील व्यक्ती देवीची परडी पूजेसाठी तुळजापूरला आणतात. परडीमध्ये साडी, नारळ, देवीची मूर्ती, मिठाई, माळ, फूल, विडा आणि प्रसाद ठेवतात. त्यासोबतच धनधान्याने ही परडी भरून काढतात. पीठ मीठ टाकून परडीही भरली जाते. हळद कुंकू वाहिले जातात. मंदिरामध्ये परडीमागील नवस हा फेडणारा किंवा नवीन नवस करणाऱ्या प्रत्येकासाठी वेगळा अनुभव आहे. तुमचे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काहींच्या इथे कुलाचार पूजा होतात, म्हणजेच घरात मुलाचे लग्न, मुंज, शुभकार्य किंवा संकट निवारण्यासाठी देवीसमोर गोंधळ, आरती, अभिषेक आणि जोगवा मागतात. घरात देवीची प्रतिमेचे पूजन देखील केलं जातं. मंदिरात रोज सकाळपासून पूजन, अभिषेक, नैवेद्य, आरती केली जाते. सकाळी चरणतीर्थ, दूध, दही, तूप, शहद अशा पंचामृताने देवीला अभिषेक केला जातो. मंदिर हे पहाटे 4 वाजल्यापासूनच चालू असते. पहाटे 5ला काकड आरती होते. तांदूळ, नैवेद्य, फुलं, फुलांची गात्र देवीपुढे अर्पण केली जातात. दुपारी आणि सायंकाळी नवीन नैवेद्य, आरती आणि पारंपरिक भक्तिगीतं गायली जातात. देवीच्या नैवेद्यासाठी भाजी, भाकरी, मिठाई, दूध, खिरी, फळांचा नैवेद्य चालतो. कोणी पुरणपोळीचा देखील नैवेद्य करतो. प्रत्येक घराण्यातून पूजन, प्रसाद व्यवस्था ही भक्तांसाठी सेवाच आहे. महिषासुराचा वध करून देवी थकली होती. 5 दिवस ती संतापाने निवांत समाधी अवस्थेत मंचक पलंगावर राहते. हा पलंग कायम मानाच्या घराण्याकडून पायी आणला जातो. कोजागिरीतील पुन्हा देवी सिंहासनावर विराजमान होते. जुना पलंग होमात टाकला जातो. तसंच छबिना उत्सव हा पाहण्यासारखा आहे. प्रत्येक मंगळवार पौर्णिमेला देवीची मूर्ती ही उत्सव मूर्ती चांदीच्या मेघडंबरीत ठेवून कडेला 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 जयघोष मिरवणूक केली जाते. गावाच्या सीमावर देवीचा जयघोष चालतो. भक्तांची श्रद्धा जागवणारा हा जयघोष असतो. त्यावेळेस देवीची सेवा ही पाळीकर भोपे, भार द्वारसेवा, प्रसाद, नैवेद्य, आरती आणि ज्या नैमित्तिक पूजा आहेत हे कुटुंब व्यवस्थापन यांचा विस्तार करत असते. त्यासोबत तुळजापूरला यात्रेसाठी मुंबई, पुणे, सोलापूर, हैदराबाद, उस्मानाबाद म्हणजेच आत्ताचे धाराशिव, बस, खाजगी गाड्या, रेल्वे, विमानतळ योगी सोलापूर 42 किलोमीटर आणि आत्ताचे धाराशिव हे 22 किलोमीटर अंतरावर आहे. हे सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. मंदिर प्रशासन पाळीप्रमाणे दररोज सेवा करते. निवास, भोजन, नैवेद्य, प्रसाद आणि कुटुंबासाठी यात्रा सेवा इथे उपलब्ध आहेत. मंदिराची अधिकृत अशी वेबसाईट आहे. त्यावरती जर नोंदणी केली तर तुम्हाला अनेक अशा सोयीसुविधा निश्चित मिळून जातील. मंदिर परिसरामध्ये धर्मग्रंथालय आहे, संग्रहालय आहेत आणि भक्ती संगीताचे आयोजन देखील केले जाते. तुळजाभवानी मंदिर हे महाराष्ट्राच्या क्षत्रतेज वीरता, भक्त आणि साधनेचं गाभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, समर्थ रामदास, संत एकनाथ रामदासांनी परंपरेतील भक्तांचा सांस्कृतिक प्रेरणा दिलेली आहे. मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रतिमेत आणि मूर्तीत पूजा आणि भक्तींचा इतिहास जपला जातो. आई तुळजाभवानीला नवस, परडी, पूजा, छबिना आणि रोजच्या आरती गोंधळ यातून लाखो भक्तांची श्रद्धा, कुटुंबाच्या परंपरा आणि धर्मांची गोडी अनुभवायला मिळते. आई तुळजाभवानी हे केवळ नावच नाही, तर भक्तांचं जीवन, संस्कृती आणि ऊर्जा यांचा अक्षय स्रोत आहे. म्हणूनच हे मंदिर महाराष्ट्राच्या हृदयातील मंदिर आहे. इथे प्रत्येक नवसाला आश्वासन, प्रत्येक संकटाला आधार आणि प्रत्येक भक्ताला कृपा मिळते. देवीच्या मंदिरात पाऊल ठेवणारा प्रत्येक यात्री तिच्या कृपेस ओळीने स्मित असतो आणि ही कृपा आयुष्यभर त्याला सोबत राहते. तुळजाभवानीची पूजा आणि सेवा करण्यासाठी कुलदेवी तुळजाभवानीची पूजा सेवा कशी करावी, त्यातील मंत्र, स्त्रोत, पारंपरिक विधी, ओटी भरावी या संबंधी सर्व सविस्तर माहिती चॅनलवरती दिलेली आहे. तुम्ही चॅनलला भेट देऊन ती माहिती सगळी पाहू शकता. परडी सेवा, पूजा विधी, जसं की देवीची परडी कशी भरावी, देवीचं जागरण कसं करावं, कुलधर्म विधी, नैवेद्य कोणता असावा याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे. सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यासोबत तुळजाभवानी मातेचे काही विशेष असे मंत्र आहेत, स्तुती आहे, उपासना विधी आहेत, जे स्त्रोतबीज आहेत, हे सगळं आपल्याला यूट्यूब चॅनलवरती मिळून जाईल. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा लाईक करायला विसरायचं नाही आणि शेअर देखील करायला विसरायचं नाही. माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा.